आपलं ठरल्याप्रमाणे या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. नमस्कार.
नमस्कार.
जेवले? मोठ्यानं बोला ना मग. हा, एकदा टाळ्या वाजू द्यात वहिनीसाठी. आपलं नाव
पाटील प्रिया.
आणि यांचं
नरेंद्र पाटील.
आणि सगळे मिळून
प्रिया नरेंद्र पाटील. हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवते नरेंद्रच्या नावाने. हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवते नरेंद्रच्या नावाने. सर्व सुहागणींना.
फ्रीज घेतला लग्नामध्ये माझ्या भावाने, मनान बस झालं. काय तर एवढं जुळजुळी करायला लागली. ज्याचं सगळ्यात भारी उखाणा असेल त्यांना एक हजाराचं बक्षीस. ओके, माझ्याकडून. हा,
नमस्कार,
नमस्कार.
माझं नाव सौ स्वाती श्रीराम लोमटे.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. पुढे
सासू माझी मायाळू, दीर माझे हौशी.
खरं सांगा बरं, भांडकुदळ कोण आहे?
कोणीच नाही, सगळे मायाळू आहेत. हो. सासू माझी मायाळू, दीर भाऊ हौशी. श्रीराम साहेबांचं नाव घेते सारिकाताईंच्या वाढदिवसाच्या दिवशी.
धन्यवाद. यांना मी ओळखतो, ह्या होत्या गेल्याच बक्षीस जिंकले ना तुम्ही? होते ना याच कार्यक्रमाला होते. हा
सुवर्णा भगवानराव लिंगायत.
हा, उखाणा बोला.
सोन्याचं मंगळसूत्र सोनारांनी
कन्नड आहेत का? हा, कन्नड भरती ना, या पुढे. हा,
सोन्याचं मंगळसूत्र सोनारांनी घडवलं, भगवानरावांचं नाव घेते मैत्रिणीने अडवलं.
काय बात, मी अडवलंय, त्यांनी कुठं अडवलंय? हा या बोला.
स्नेहल जयेश लताड.
बर, उखाणा.
सारिकाताई बोराडे यांच्या वाढदिवसानिमित्त जमला मैत्रिणींचा मेळ, जयेश रावांचं नाव घेऊन खेळते होम मिनिस्टरचा खेळ.
क्या बात आहे. कार्यक्रम चालू व्हायला संध्याकाळची वेळ. हा
बेबी नितीन थोरात.
बर, पुढे.
आईने दिला जन्म, वडिलांनी केले पालन, नितीन रावांचं नाव घेते पत्नी या नात्यानं.
काही संबंध आहे? काही म्हणून मोकळं व्हायला लागले ते, कशातच कशाला मेळ नाहीये. पहिल्यापासून जोडा बरं. हा, जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. हा,
नितीन रावांचं नाव घेते पत्नी या नात्यानं.
असं आहे ते काही.
राजश्री जयेश कुमार भाऊ.
बर, उखाणा.
अ, महादेवाच्या पिंडीवर अ, फूल घालते वाकून, हार घालते वाकून.
फुल का हार दोन्ही मिक्स आहे का? हा,
आणि जयेश रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून.
धन्यवाद. या, तुमची काय उधारी आहे माझ्याकडं? आशा बघत होते इकडं बघा. म्हणलं तर यांचं काय राहिलं होतं गेल्या वेळेचं काय असं रागाने बघायला लागले. टेन्शन नका घेऊ, मी काहीच बोलणार नाही तुम्हाला. हा
सौ सोनाली सचिन ब्राह्मणकर.
बर, पुढे.
खानदेशी झटका आहे.
बर, खानदेशी झटका, मग खानदेशी उखाणा घ्या. हा,
महादेवाच्या बेलीवर पि-
बेलीवर कसा असेल? खानदेशीहून आलेत म्हणे हे, महादेवाच्या बेलीवर म्हणतात ते. अहो महादेवाच्या पिंडीवर आहे ते. ह्याने फुलं वाहिली, तुम्ही बेल वाहणार आहेत, एवढंच आहे काय त्यात.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सचिन पंतांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
धन्यवाद. नशीब मान कापून म्हणले नाहीत त्या.
सौ रेणुका विनोद पाटील.
बर, पुढे
उखाणा.
मग का शिव्या देता काय आता? उखाणाच घ्यायचंय. हा
निळ्या निळ्या आकाशात विमान जाते फास्ट, विनोदरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
या, बोला.
सौ आरती अमर कदम.
बर, पुढे.
मानसरोवरी असतो पक्ष्यांचा वास, सारिकाताईंच्या वाढदिवसाच्या निमित्त अमररावांचं नाव घेते खास.
हा बर, बोला, काय म्हणता?
जय श्री अमोल गीते.
हा, पुढे.
पुणेरी डांग्याला अमर अरबस्थानी घोडे, अमोलरावांचं नाव घेते Home Minister या कार्यक्रमाच्या.
हा वा. हा बोला.
सो सुजाता रामचंद्र नवले.
वहिनींचा आवाज असे. नमस्कार. संध्याकाळच्या नऊ वाजले, तुम्ही ऐकताच्या ठळक बातम्या. सुजाता ठळक बातम्या देत आहेत. बोला हो, नमस्कार पासून बोला.
नमस्कार, सो सुजाता रामचंद्र नवले.
बर, पुढे.
सोन्याच्या हंड्यावर चांदीची कळशी, रामचंद्रांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. तुम्हाला काय करवली बोलवायची होती का तिकडून इकडं? हा, या पुढे या. काय नाव आपलं?
कविता ओमकार छोटी मन.
कुठले आहेत आपण?
कर्नाटक.
कन्नड ಬರ್ತಿದಾ?
हम्म. हो.
ಬರ್ತಿದಾ?
हो ब
ಯಾವ್ರು?
त्या ಊರ್ ಕೇಳತ್ತೀರಾ?
ಹಾ, ಕನ್ನಡ ಬರ್ತಿ.
हो.
ಯಾವ್ರು?
इधर भी.
ಇದು ನಿಮ್ ಕೆಲ್ಸ ಮಾಡ್ರಿ. ಉಖಣ ಬರ್ತಾವ ಕನ್ನಡ ಉಖಣ ಬರ್ಲಿ ಹೆಂಗ್ ಬರ್ಲಿ? मग त्यांना मला कन्नड मध्ये उखाणा येतं नाही म्हणतात आहे. मग कन्नड येते, कशाला येते? ನಿಮ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ ನಾ ಉಖಣ ಬರ್ತಿ ಕನ್ನಡ ಕನ್ನಡ ಉಖಣ ಬರ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಬರ್ಲಿ ನಿಮ್ ಬರ್ಲಿ जाऊ.
मराठी घेते तरी.
हा, घ्या घ्या. हा
जन्म दिले मातेने, पालन केले पितेने, ओमकार स्वामीचं नाव घेते पत्नी या नाते.
या. हा,
उनको भी आता नहीं है.
कसं काय आता नाही, मैं शिकवताय ना. हा, नाम क्या है आपका?
नेहा सोनी.
उखाणा. उनका नाम?
ओम प्रकाश सोनी.
कहाँ से आप?
बराटे वस्ती से.
अरे बोराडे बस्ती नहीं, प्रॉपर कहाँ से है? मेरे को मालूम है बोराडे बस्ती.
एम पी.
उखाणा मालूम नहीं? वहिनी उखाणा सांगा हिंदीमध्ये काय म्हणतात उखाण्याला?
नाही माहिती.
हिंदीमध्ये उखाण्याला काय म्हणतात? खानदेश सांगा.
उखाणाच.
हिंदीमध्ये कसं उखाणा म्हणत असतील? कुठं धरून आणले यांना? वहिनी सांगा हो, हिंदीमध्ये उखाण्याला काय म्हणतात?
वहिनी तुम्ही सांगा.
शेर शायरी.
हा, शेर शायरी. हा, शेर शायरी म्हणा. हाँ, अरे जो आता है बोलो ना, उन्होंने बताया ना शेरो शायरी म्हणा. हाँ.
इंग्लिश आ रहा है.
बरं, मैं सिखाता हूँ. सूटकेस में सूटकेस. अभी मैं बोल रहा हूँ वो तो बोलो ना आगे आगे, मैं पीछे पीछे बोलता है, बोलो आगे. हाँ, सूटकेस में सूटकेस,
सूटकेस में सूटकेस,
सूटकेस में आईना, हमारे उनका कहना.
सूटकेस में है ना, हमारे उनका क्या,
अरे उनचं नाव तर सांगा ना. हमारे उनका कहना, उनको बोलो ना उनका नाम लेके.
ओम प्रकाश सोनी.
हाँ, ओम प्रकाश सोनी का कहना. अरे कह दो ना.
अरे मेरे को आता ही नहीं है ना.
अरे मैं बोल रहा ना, उसके मागे मागे बोलो ना. मैं पुढे पुढे बोल रहा, कैसे है माणूस बाबा? मैं पुढे पुढे जो बोल रहा हूँ ना वो मागे मागे बोलना है बस. हाँ, ओम प्रकाश सोनी का कहना,
ओम प्रकाश सोनी का कहना,
हरदम फैशन में रहना, फैशन में रहना, फैशन.
हरदम फैशन में रहना.
कस काय येत नाही मला, ये एक त्याचा. हा, ये वहिनीकडे. हा, बोला.
तो छाया
पुढे या. हा,
छाया मधुकर गालफाडे.
उखाणा.
सोन्याची सुई निऱ्याच्या गोळात, मधुकर रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या सोहळ्यात.
क्या बात है. या, बोला.
शीतल योगेंद्र माळे.
तुम्ही दवाखान्यात जाऊन येता का? लई आजारी व्हायला लागले. टेन्शन बघा ना चेहरा त्याचा, स्क्रीनला बघा फक्त, मी जे बोलते ते खरं आहे का? हा.
हो का ना.
हा, उखाणाच का मग आता स्वामी स्वामी करता का?
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, योगेंद्र रावांचे नाव घेते तुमचं मन राखून.
बस झालं, जाऊ द्या. हा, बोला वहिनी.
शीतल प्रमोद पाटील.
बर, पुढे.
महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस.
दुसरे देवळ नाहीत का आपल्या भागात? एकच देवळ झालंय महादेव. सुरुवात केल्यापासून श- अरे थांबा ना, काय बोलू दे की. हा,
महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, प्रमोद पाटलांचं नाव घेते, ते माझे वृंदावन, मी त्यांची तुळस.
क्या बात आहे, चांगलाच गाठलाय कळस. हा,
सौ ज्योती जितेंद्र गोरे.
बर, पुढे.
ताजमहल बनवणारे कारागीर होते कुशल.
तुम्ही गेला होता पाहायला?
केलेली आहे. जितेंद्र रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
क्या बात है. हा
वर्षा संतोष साळुंके.
हा, पुढे मग.
नाव घ्या नाव घ्या नावात काय आहे? विसरले.
नावात काय म्हणजे त्यांचं नाव आहे, तुमचं नाव आहे, आडनाव आहे, मग आधार कार्ड आहे.
संतोषरावांचं नाव घेते होम मिनिस्टर दिवशी.
हो, हॅलो.
रत्ना बाळासाहेब दौंडकर.
उखाणा.
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, बाळासाहेबांचं नाव घेते.
पत्नी. हा,
सारिका ताईंना नगरसेवक पद मिळावे.
क्या बात है, धन्यवाद. हा, तुम्ही पण होते ना या कार्यक्रमाला?
स्नेहा
तुम्ही होते दोन चार कार्यक्रमाला होते माझ्या. हा,
स्नेहा उल्हास विस्पुते.
बरं, वीस पुते. हा, मी सात पुते मग ऐकलं तिकडं. उखाणा.
शेगावचे गजानन महाराज, शिर्डीचे साई, उल्हासरावांचं नाव घेते दक्षवेदची आई.
धन्यवाद. चला, आता सगळ्यांना माहित असलेला पहिला गेम आपण घेणार आहोत, जास्त वेळ घालवणार नाहीये.